नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. साऊथ कोरियातील प्रसिद्ध अभिनेता सॉंग जे रिम याचं एकोणचाळीसव्या वर्षी निधन झालं आहे. मंगळवारी घरातच त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सॉंग जे रिमच्या निधनाने त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. सॉंग जे रिमच्या मृत्यू प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. त्याच्या घरात सुसाईड नोटही मिळाली. त्यामुळे सॉंग जे रिमने आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. चौदा नोव्हेंबरला त्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये सॉंग जे रिमने त्याच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. दोन हजार अकरा साली त्याचा पहिला सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमातील भूमिकेमुळे त्याला प्रसिद्धी मिळाली होती. मात्र त्याच्या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे आणि त्याच्या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टी हादरलेली आहे.